देव तुकाराम.
प्रभू रामचंद्र भगवान की, पवनसूत हनुमान महाराज की, गोपाळ बाबा की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुवे नमः. ऐकोनी तारेचे वचन वाली बोले कोपायमान, याचे तुझन कडे विधान वैरी संपूर्ण माझा.
असो सर्व लहान थोर आबालवृद्ध माता भगिनी तरुण बंधू वयोवृद्ध ज्ञानवृद्ध गुणवृद्ध भूसृत वृद्ध आणि त्यावेळेस असणारा आता लय लांबी नाहीये कारण त्याच्यामुळे असणारा ताराला हा वालीच बोलतोय ना, वालीला असणार वाली म्हणू लागला की हे तारे ह्याचा सुग्रीव आहे का, हा माझा पूर्ण वैरी आहे, ह्याचं इंधन याचं कौतुक तुला कळत नाहीये, पण असणारा तू मला पुन्हा पुन्हा आग्रह करतेस तो आहे.
बांधून वैर्याची राज्य वैसविले आपणासी, माझा टाऊन हे याशी पूर्ण दोषी हा माझा.
हा माझा सुग्रीव असणारा पूर्ण दोषी, माझा पूर्ण वैरी दोषी म्हणजे, आणि यांचा असणारा हाड वैर लागलेला आहे, त्याचं कारण
माझा सांडोनी पुरुषार्थ सुखी राज्य करी षण्मास, माझे मरणे याची हर्ष म्हणून विवरास बुजविले.
आणि ह्याला माझं मरण आल्यानंतर मी मेल्यानंतर एवढा आनंद होतोय. तारे तू मला सांगतेस हा तुमचा वैर नाही भाऊ आहे, पण असणारा त्याला ह्यानं जे व्यवहार बुजलं बुयार बुजलं, हा माझा वैरी होता, माझा निपंत व्हा म्हणून बुयार बुजलं यानं.
रा- राज्य राखोनी स्वस्थता बिळाचा पर्वत जरी काढिता तरी मानितो अति सख्यता वैरी सर्वता माझा.
हे तारे हा जर राज्य स्वतःच किष्किंधा नगरीचं सांभाळून जर असताना सुखानं काही दिवस सांभाळून माझ्या असताना बोयारवरला जर पर्वत काढतो, मला जर बाहेर काढतो, तर मी म्हणलं असतं सखा भाऊ माझा खरंच सखा आहे, पण माझा सखा राहिला नाही बाका वैरी चालत अरे तू असताना भावनेच्या आरी जाऊ नको, मला जे मला करायचं ते कार्य करू दे.
आयुष्य बोलोनी सक्रोधता करिता सुग्रीवाच्या घाता, तारेने धरुनी धरिले हाता स्वबंधुताला करू नये.
या वेळेस असताना हा सुग्रीवाचा घात करणार मात्र, कारण तारा महापतिव्रता अहिल्या द्रौपदी सीता तारा मुख्य मंदोदरी पाचवी ती पाच पतिव्रतेमध्ये तारेचा नंबर येतो. आणि म्हणून असताना तिनं सांगितलं मालक हात जोडते पाया पडते, स्वतःचा बंधू या रक्ताचा नातं आहे, याचा घात करू नका, याला असताना माझी विनंती एक वेळेस असताना तुमचा बंधू म्हणून रक्ताचं नातं म्हणून सोडवून द्या.
सुषेणाची निजदुहिता तारा वालीची पतिव्रता, रुमा सुग्रीवाची कांता हिरोनी घेता होय वाली.
तारेच्या सांगण्यावरून सुग्रीवाचा जीव वाचवला. सुग्रीवाला हाकालून दिलं. त्याची जी पत्नी होती रुमा, ती आपल्या घरात ठेवून घेतली. पुढं
तारेचे तारेचे नि बोले जाण राखिला सुग्रीवाचा प्राण, हिरोनी द्वारा वस्त्रभूषण नगरा निरणे निर्वस्त्र केले.
तारेनं आग्रह केला म्हणून आणि ताबडतोब सुग्रीवाचे अंगावरले कपडे काढून घेतले, निर्वस्त्र केला आणि वनात असताना हाकलला, रुमेला ठेवून असताना आपल्या घरी घेतलं. असं कार्य वालीनं जे करून नाही ते केलं.
लावणे पै लंगोटी सुग्रीव दवडीला निज कपाटी, क्रोध प्रधाना पाता दृष्टी ते उठाउटे पळाले.
लगोटी असताना सुग्रीवानं लावली आणि जे भोवताली प्रधान वर्ग होते चौघ जण, त्यांच्याकडे क्रोधानं पाहू लागला वाली. आणि लगोटी लावून सुग्रीव ज्यावेळेस वनात गेला, त्याचे पाठोपाठ हे चार प्रधान पाहिले, जिकडं वाघ दिसल तिकडं जाऊ लागले.
प्रधाने त्याशी केले अभिषिंचन, कोपे दडुपाहे जाण, तेने भये पलायमान, आले पळो न मजपाशी.
या प्रधानानंच असताना राजा अभिषेक सुग्रीवाचा खिसकी नागरिक नगरीचा केला म्हणून असताना त्यांच्याकडे क्रोध दृष्टीनं वाली पाहू लागला. त्यांना पळायला जिकडे जावा तिकडे असताना पर्याय नव्हता, म्हणून हे सगळे चार प्रधान हनुमंत, नळनील, जांबवंत हे पुन्हा सुग्रीवापाशी आले. असं त्या ठिकाणी सुग्रीव सर्व काही सल्ला सांगू लागला रामाला.
सख्या बंधू दोघा महाविरोध पडावयाची सीमा, सांगितली श्रीरामा भय धर्मा यथार्थ.
सख्या बंधूमध्ये भावभावामध्ये असणारा हाडवैर लागण्याचं एवढंच कारण, त्याची स्वतःची जी पत्नी होती ती असणारी कोणाची? सुग्रीवाची. ती रुमा ठेवून घेतली, ती लेकीसारखी असती पूर्ण, आणि असे असून सुद्धा आईसारखी असती, बहिणीसारखी असती, ती स्वतःच्या घरात ठेवून घेतली म्हणून हाडवैर लागलं. मला हाकाळून दिलं याचं दुःख आहे, पण माझी पत्नी ठेवून घेतली याचं मला भारी दुःख आहे, म्हणून आमचं हाडवैर लागलं रामा.
रतयुराज्य रतयु द्वारा तेने अति दुःखी मी श्री रघुवीरा, आहो रात्र न लागे निद्रा श्री रामचंद्रा तुझ्या.
माझं असणारा स्त्री हरली, पत्नी हरण हरण केलं, माझं राज्य असणारा हरण केलं, माझं वैभव वालीनं केलं, पण ज्याच्यामुळे असणार मला याचं दुःख नाहीये मला, कारण हे का हातची माळी आहे, हे का संपत्ती का, ही माझी धन आहे का, धनधारा पुत्र जन हे अवघ वायाला जाणार आहे, मला ह्याचं दुःख नाही, पण मला इज्जतीचं, माझी पत्नी हरली त्या स्वतःचा स्वाभिमान मला एवढं वाटतंय, त्याचं अवघड वाटतंय, म्हणून मी काय केलं रामा तुम्हाला असताना हात जोडले शरण आलो.
आयशे सुग्रीवे सांगता कृपाले श्री रघुनाथा, वाली वदिन मी आता ठेविला माथा पद्महस्त.
त्यावेळेस असताना मस्तकीत जाईल ठेवला कर, स्वतः हात मस्तकावर प्रभू रामचंद्राने ठेवला. कारण असा तो पापिया, कारण लेकीसारखी, आईसारखी, बहिणीसारखी जी भावजाई असते तिला घरात ठेवून घेतलं नाही आले ना, त्याचा मी आता वध करेन, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी वालीचा वध करेन. पण
वाली सुग्रीवाचा विरोध याचा झाला अनुवाद, एका जनार्दनी परमबोध वाली वध निज मोक्ष.
त्यावेळेस असताना वालीच आणि सुग्रीवाचा असताना त्या जसा असताना प्रकार घडला, त्याला सुग्रीव राजाला कसा ढकलला, कुणकडे गेला, कोणत्या वनात असताना त्याला लावून दिलं, हा सगळा इतिहास तुमच्या पुढे नाथबाबांना मांडलाय. आता मात्र नाथबाबा आपल्या जनार्दन स्वामीला शरण जातात आणि असताना पुन्हा पुढच्या कथेसाठी असताना विनंती करतात, ती ऐका.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण किष्किंधे कांडे का कर टिकाया वाली सुग्रीव विरोध कथन नाम चतुराध्याय चौथा.
पुंडलिका हरी.
ज्ञान
ज्ञानदेव तुकाराम.
प्रभु.